आवळ्याची जणू मी सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता इकडे भैरवी, त्याचबरोबर तारा आणि सावली ह्या तिघींना पुढे जायचं असतं. तिलोत्तमा म्हणत असते, नाही, आम्ही सुद्धा तुमच्याबरोबर येणार आहोत आणि तुम्ही अजिबातच पुढे जाणार नाही आहात. तर इकडे आता भैरवी म्हणत असते, रेकॉर्डिंग होणं खूप जास्त गरजेचं आहे. एकतर 2 तासासाठी स्टुडिओ मिळालेला आहे आणि त्यामुळे तिथे जाऊन बऱ्याच काही गोष्टी इथे करायच्या आहेत आणि म्हणूनच आता मला असं वाटतंय की आपण इथे कुठलाच वाद वगैरे काही घालायला नकोय, प्लीज असं काहीही करू नकोस. तर इकडे त्या सारंगचे बाबा म्हणत असतात, हो अगदीच बरोबर आहे, उगाचच वाद घालत बसण्यामध्ये काहीच पॉईंट नाही आहे, का आणि कशासाठी उगाचच वाद घालत बसायचं आहे असं त्यांचं म्हणणं असतं. त्यावर रेकॉर्डिंग होणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यावर लगेचच आता ती म्हणत असते, हो मी सुद्धा अगदी ह्याच गोष्टी इथे बोलत आहे. मलासुद्धा असं वाटत आहे की उगाचच का आणि कशासाठी वाद घालायचा, काहीही गरज नाही आहे वाद वगैरे घालण्याचा. असं बोलल्यानंतर आता लगेचच इकडे जी भैरवी आहे ती म्हणत असते, हो रेकॉर्डिंग होणं महत्त्वाचं आहे, ठीक आहे आम्ही जातो. असं म्हणूनच आता त्या तिघीसुद्धा तिथून निघून गेलेल्या असतात. त्या तिघी तर निघून जातात, पण इकडे तिलोत्तमाला खूपच टेन्शन आलेलं असतं. कारण त्यांचं असं म्हणणं असतं की रेकॉर्डिंग करायची होती, मग आपण सुद्धा जायला पाहिजे होतं. इकडे हे सगळं भैरवीचा आणि त्या तिघींचा प्लॅन असतो. इकडे आता जो सारंग आणि त्याचबरोबर नील हे बरंच स्टुडिओ शोधण्यासाठी आणि त्याकरिता ते तिथे पोहोचलेले असतात, पण आत्तापर्यंत त्यांना एकही स्टुडिओ मिळालेला नसतो. तेवढ्यातच आता इकडे तो जी तिलोत्तमा आहे तिला फोन करून सांगण्याचा प्रयत्न करतो की अगं आई, खूप सारे स्टुडिओ बघितले पण एकही स्टुडिओ इथे मिळाला नाही, काय करायचं, मला तर खूपच जास्त इथे टेन्शन आलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे तो बोलल्यानंतर आता इकडे तिलोत्तमा म्हणत असते, हे बघ, त्या लोकांना इथे आता जो स्टुडिओ आहे तो इथे मिळालेला आहे, त्यामुळे तू इथे आलास तरीसुद्धा चालेल. असं म्हणूनच आता इकडे जो सारंग आहे तो इकडे निघालेला असतो आणि तेव्हा तो इथे सांगत असतो की भैरवीला इथे स्टुडिओ मिळालेला आहे. तेव्हा नील म्हणत असतो, बरं चल आपण पटकन घरी जाऊयात. असं म्हणून ते आता घरी जायला निघालेले असतात, जेणेकरून हे सगळेजण पुन्हा स्टुडिओमध्ये एकत्र पोहोचतील असं सारंगला वाटत असतं. तर आता इकडे जो स्टुडिओ अरेंज केलेला असतो त्या स्टुडिओमध्ये जगन्नाथ आलेले असतात. आता जो गाणं रेकॉर्ड करणार असतो त्याला जगन्नाथ बऱ्याच गोष्टी समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात. ते म्हणत असतात की आता बघ मी तुला काय सांगतोय, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी सांगतोय, तू ते व्यवस्थित ऐक आणि लक्षात ठेव. असं म्हटल्यानंतर आता लगेचच इकडे तर तेव्हाच आता इकडे जगन्नाथ सांगत असतो, हे बघा तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो आणि ती म्हणजेच की दोघीजणी गाणार आहेत, म्हणजे एक फक्त उभी राहणार आहे. आता जी इथे कॅमेऱ्यासमोर उभी राहते ती गाणार नाही आहे आणि त्यानंतर जी बॅक फुटला म्हणजेच कॅमेऱ्याच्या मागे असेल ती गाणार आहे. मग तुम्हाला इथे फक्त जी गाणार नाही ना तिचा व्हिडिओ शूट करायचा आहे. आणि तेव्हा जगन्नाथ इथे खूप सारे खिशातून पैसे काढतात आणि त्याच्या हातावर ठेवत असतात. ते म्हणत असतात, हे बघ, हे आत्ता एवढे आहेत आणि त्याचबरोबर तुला आणखी जरी लागले ना तरीसुद्धा सांग, पण काम मात्र इथे चोख झालं पाहिजे, समजलं तुला? असं इथे बोलल्यानंतर आता इथे तो म्हणत असतो, अहो पण हे खूपच गोंधळाचं काम आहे बाबा. तेव्हा जगन्नाथ म्हणत असतात, मग त्याचेच तर एवढे पैसे मी तुला देतोय ना, हे सगळं आता इथे गोंधळाचं काम आहे म्हणून. तर इकडे आता ह्या तिघीजणीसुद्धा इथे येऊन पोहोचलेल्या असतात. तिघीजणीसुद्धा इथे येऊन पोहोचल्यानंतर आता लगेचच भैरवी आणि त्याचबरोबर तारा हे आतमध्ये जातात आणि आतमध्ये गेल्यानंतर इथे आता लगेचच सावली म्हणत असते, मी सारंग सरांना कॉल करते आणि सारंग सरांना सांगतं की स्टुडिओ मिळालेला आहे म्हणून. लगेचच ती आता इकडे सारंगला कॉल करते आणि म्हणत असते, सारंग सर, स्टुडिओ मिळालेला आहे. त्यावरच सारंग म्हणत असतो, काय स्टुडिओ मिळाला? कोणाला मिळाला? इथे भैरवीजींनाच मिळाला आहे आणि तेव्हा आम्ही इथे स्टुडिओवर येऊन पोहोचलो आहेत, तुम्ही थोड्या वेळाने या. त्यावरच सारंग म्हणत असतो, काय पण तू एवढ्या लवकर स्टुडिओवरती का गेली आहेस? त्यावरच ती म्हणत असते, अहो सारंग सर असं काय करताय, ते मला रिहर्सल करायची होती ना. त्यावर सारंग म्हणत असतो, तुला आणि का आणि कशामुळे रिहर्सल करायची आहे? त्याचबरोबर ती गाणार आहे आणि तुला रिहर्सल का कशासाठी करायची? तेव्हा इथे आता सावली थोडीशी गोंधळते. आता सावली थोडीशी गोंधळल्यानंतर ती मात्र स्वतःलाच इथे दोष देत असते आणि म्हणत असते, नाही नाही, मला नाही रिहर्सल करायची, ज्या तारा मॅडम आहेत ना त्यांनाच रिहर्सल करायची आहे, पण काय आहे ना त्यांच्याबरोबर मला इथे थोडंसं मागे पुढे बघावं लागतं आणि म्हणून मला त्यांच्याबरोबर यावं लागतं, असं आता इथे ती बोलत असते. इकडे सारंग फोन ठेवतो. तर आता इथे सावली स्वतःलाच कोसत असते. ती म्हणत असते, हे विठुराया, आत्तापर्यंत ज्या ज्या पद्धतीने तू मला इथे वाचवलं आहेस त्या त्या पद्धतीने आता इथून पुढे सुद्धा तू मला वाचवशील अशी मला खात्री आहे. तर इकडे आता लगेचच जो जगन्नाथ आहे, जगन्नाथांनी ह्या सगळ्या गोष्टी त्या स्टुडिओवाल्याला सांगितलेल्या असतात आणि जगन्नाथांनी ह्या सगळ्या गोष्टी स्टुडिओवाल्याला सांगितल्यानंतर आता ते इथे मदत करण्यासाठी तयार झालेले असतात. इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सावली म्हणत असते की मला तर आता खूप टेन्शन आलेलं आहे. त्यावरच इथे हे बघा असं कसं गाता येईल, इथे जे वादक आहेत ते इथे नाही आहेत आणि मग कसं गाता येईल. त्यावरच आता इकडे सावली म्हणत असते, नाही नाही, मला हे सगळं नाही जमणार आहे असं करायला, आणि भैरवीजी कसं कसं जमेल माई हे सगळं मला करायला. त्यावर लगेचच आता इकडे ती ओरडायला सुरुवात करत असते आणि तेव्हा तारा तिच्यावर ओरडल्यानंतर इकडे मात्र तू आता उगाच सगळे प्रॉब्लेम क्रिएट करणार आहेस का, काय गरज आहे तुला हे सगळे प्रॉब्लेम इथे क्रिएट करण्याची. त्यावर लगेचच आता इकडे जगन्नाथ तिला ओरडतात आणि म्हणत असतात, ह्या सगळ्या प्रॉब्लेम्स आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे तुमच्यामुळे झालेल्या आहेत आणि तू माझ्या लेकीचे आभार मानून इथे तू तिच्यावर काय ओरडत आहेस. आणि इथे त्या गाय जे काही रेकॉर्डर आहेत त्यांना इथे सांगत असतात की ही माझी लेक गाणार आहे आणि ही फक्त इथे कॅमेऱ्यासमोर उभी राहणार आहे. असं म्हटल्यानंतर आता इकडे जी तिलोत्तमा सॉरी भैरवी जी आहे तिला इथे प्रचंड राग येत असतो. तर आता ही लोकं स्टुडिओकडे निघालेली असतात आणि स्टुडिओकडे निघाल्यानंतर ज्या पद्धतीने इथे आता जो काही देवा आहे, देवाला जगन्नाथांनी जे काही गोष्टी इथे सांगितलेल्या असतात त्या गोष्टी इथे तो व्यवस्थित हँडल करत असतो. इथे आता त्यांनी पूर्ण रस्ता पॅक करून टाकलेला असतो आणि जेव्हा रस्ता इथे पॅक होतो तेव्हा तिलोत्तमा खाली उतरते आणि ती म्हणत असते, काय चाललेलं आहे हे आणि मी कोण आहे माहिती आहे ना, रूपम कॉस्मेटिकची मी मालकीण आहे. असं म्हटल्यानंतर आता देवाभाऊ तिथे येतो आणि देवाभाऊ तिथे आल्यानंतर तो म्हणत असतो, खरं सांगायचं तर ना एक गोष्ट महत्त्वाची आहे बघा, पुढं मी तुमच्या सेफ्टीसाठीच आहे आणि त्याचबरोबर मी एक सर्वसामान्य नागरिकांसाठी हे सगळं काही ते करत आहे. असं बोलल्यानंतर तिलोत्तमा म्हणत असते, नेमकं काय करणार आहेस तू आणि त्याचबरोबर तू असा आमचा फालतू वेळ का बरं वाया घालवतोयस, तू असं काहीही करणार नाही आहे, समजलं तुला? असं म्हटल्यानंतर आता इकडे दुसऱ्या बाजूला लगेचच गायनाची तयारी होत असते, पण इथे ह्यांच्याकडे वादक नसल्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते सावलीला हे सगळं ताल सूर लय ह्या सगळ्या गोष्टी मात्र इथे जमणार नसतात, कारण तिला आत्तापर्यंत त्या सगळ्या गोष्टीची आणि गायनाची सवय असते आणि त्या सगळ्या गोष्टीची आणि गायनाची सवय असल्यामुळे सावली म्हणत असते. पण आता इथे जे रेकॉर्डर आहे ते म्हणत असतात, हे बघा तुम्ही अजिबातच इथे काळजी करू नका, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की तुम्ही फक्त तुमचं गाणं गा, बाकी सगळं तुम्ही माझ्यावरती सोडून द्या, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे तुमचं जे सॉन्ग आहे ते परफेक्ट इथे मी व्यवस्थित करून देईल. हे सगळं काही बोलल्यानंतर आता तारा मात्र खूपच जास्त ओव्हर करत असते. तिचं असं म्हणणं असतं की हे सगळं काय आहे आणि त्याचबरोबर तुला खूपच जास्त मस्ती आणि माज आहे का? इकडे आता पुन्हा एकदा जे जगन्नाथ आहे ते इथे तिला ओरडत असतात. तेव्हाच आता इकडे तिलोत्तमा जी तारा आहे तिला ओरडते आणि म्हणत असते, प्लीज प्लीज तारा जरा शांत बसणार आहेस का, प्लीज थोडंसं गप्प बसणार आहेस का, असं म्हणूनच आता तिला शांत करण्यात येतं. तर इकडे आता दुसऱ्या बाजूला हे बघ सावली, जे काही करायचं आहे ते पटकन कर, आपल्याकडे अजिबात वेळ नाही आहे. तर इकडे आता लगेचच आतमध्ये सावलीला पाठवण्यात येतं. आतमध्ये सावलीला पाठवण्यात आल्यानंतर तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता तिलोत्तमा खूप जास्त वैतागलेली असते आणि तिलोत्तमा वैतागल्यानंतर आता ती इथे देवावर ओरडण्याचं काम करत असते. पण इथे तो म्हणत असतो, हे बघा मी तुमच्या सगळ्यांच्या सेफ्टीसाठी आहे, कारण पुढं एक खूप मोठा टँकरचा अपघात झालेला आहे आणि त्यामुळे इथे तुमचं प्रोटेक्शन करणं आणि तुमचं संरक्षण करणं ही सगळी माझी जिम्मेदारी आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही मला थोडंसं समजून घ्या, हा देवाभाऊ आहे ना, त्यामुळे इथे तुम्हाला मी नाही पाठवू शकत. आता इकडे सोहम म्हणत असतो, हे बघा तुम्ही असं का करताय मला कळत नाही, प्लीज तुम्ही असल्या गोष्टी अजिबात करू नका, आम्हाला खूप जास्त जाणं गरजेचं आहे आणि प्लीज. त्यावर आता इकडे ऐश्वर्यासुद्धा ओरडत असते आणि चिडचिड करत असते. ती म्हणत असते, तुम्ही नेमकं समजता काय स्वतःला आणि त्याचबरोबर हे तुमचे असले फालतू डायलॉग वगैरे सगळं काही बाजूला ठेवा, आम्हाला काहीच ऐकायचं नाही, समजलं तुम्हाला?
काही जरी झालं ना तरीसुद्धा आम्हाला जायचं आहे असं ती बोलत असते. त्यावर इथे आता देवा म्हणत असतो, बहुतेक तुम्हाला ना राग खूपच जास्त आणि पटकन येत आहे असं मला वाटत आहे. त्यावर लगेचच ऐश्वर्या म्हणत असते, हे बघ फालतूगिरी बंद कर आणि उगाचच नाही त्या गोष्टी इथे बोलू नकोस. आत्ता आम्हाला इथून जाणं खूप जास्त गरजेचं आहे, आम्हाला खूप इम्पॉर्टंट काम आहे आणि तिथे पोहोचणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे आत्ताच्या आत्ता बाजूला हो आणि आत्ताच्या आत्ता बाजूला होऊन आम्हाला इथून जाऊ दे असं आता ती इथे बोलत असते. पण इकडे मात्र देवा जो आहे त्यांना अजिबात जाऊ देत नसतो, कारण ते आता त्याच्या बहिणीच्या आयुष्याचा प्रश्न असतो आणि त्याच्या बहिणीच्या आयुष्याचा प्रश्न असल्याकारणाने ज्या पद्धतीने इथे आता जे जगन्नाथ आहेत त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यामुळे तो तर अजिबातच इथून ह्यांना कुठेही जाऊ देणार नसतो. पण खरं पाहायला गेलं तर त्यांना आता ह्या सगळ्या गोष्टी माहिती नसतात. आता सारंग आणि नीलसुद्धा तिथे आलेले असतात. सारंग म्हणत असतो, अरे देवा काय झालेलं आहे? त्यावरच आता इकडे जो देवा आहे तो म्हणत असतो, अरे सारंग मित्रा काही नाही, तुला एक गोष्ट सांगू का? हे बघ आता पुढे ना थोडासा अपघात झालेला आहे आणि त्यामुळे थोडासा तुम्हाला आम्हाला इथे सपोर्ट करावा लागणार आहे आणि त्यामुळे इथे तुम्हाला इथे पुढे सोडता येणार नाही असं देवा म्हणत असतो. आता तेव्हा सारंग म्हणत असतो, अरे पण पुढे जाणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, खूप जास्त गरजेचं आहे असं बोलल्यानंतर आता इकडे तिलोत्तमा म्हणत असते, काही नाही, हा सगळं काही मुद्दामून करत आहे, ह्या सगळ्या गोष्टी तो इथे मुद्दामून घडून आणत आहे हे मला चांगलंच माहिती आहे असं बोलल्यानंतर आता लगेचच इकडे तिलोत्तमाला इथे आता जी तिलोत्तमा आहे ती मात्र इथे आता भैरवीला कॉल करत असते आणि तिलोत्तमाने भैरवीला कॉल केल्यानंतर इकडे मात्र आता सावली जस्ट गायला सुरुवात करत असते आणि सावली जस्ट गायला सुरुवात केल्यानंतर आता लगेचच इकडे तिलोत्तमाचा भैरवीला कॉल येतो आणि तिलोत्तमाचा भैरवीला कॉल आल्यानंतर इथे ती म्हणत असते, अगं भैरवी सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि तेव्हा इथे भैरवी म्हणते, का काय झालेलं आहे? अगं इथे ना रस्त्यावरती खूप जास्त ट्रॅफिक आहे आणि ती ट्रॅफिक असल्यामुळे आम्हाला आता पुढे येता येणार नाही आणि तेव्हा न येता येणार असल्यामुळे आता एक गोष्ट कर, तू थोड्या वेळासाठी रेकॉर्डिंग पोस्टमन कर. इकडे मात्र भैरवी म्हणत असते, अगं 2 तासासाठी हा इथे स्टुडिओ बुक केला आहे आणि 2 तासाच्या पुढे नाही मिळू शकत. त्यावर आता तिलोत्तमा म्हणत असते, हे बघ काही जरी झालं तरी जास्त पैसे ऑफर कर, पण आता आम्ही येईपर्यंत रेकॉर्डिंग करू नकोस. आता तिलोत्तमाला इथे भैरवी म्हणत असते, अगं त्यांना पुढचे ऑडिशन्स आहेत आणि त्यामुळे ते नाही देणार आपल्याला, ते फक्त आपल्याला 2 तास मिळालेले आहेत आणि हॅलो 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 करून आवाज येत नाही, आवाज येत नाही करून आता इकडे मात्र भैरवीने फोन कट केलेला असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला तिलोत्तमा म्हणत असते, शेट आता आवाजसुद्धा येत नाही आहे, काय करायचं कळत नाही. आता इकडे जी आपली सावली आहे ती इथे गाण्यासाठी आतमध्ये गेलेली असते आणि गाण्यासाठी आतमध्ये गेल्यानंतर अगदी सावली मंत्रमुग्ध होऊन गात असते, जीव तुझ्यावर जडला. काय सुंदर गायलेलं असतं, प्रेक्षकांना अक्षरशः अंगावर काटे आलेले असतात.
जाणे आता हे सावलीचं सगळं काही जे गायनाचं सत्य आहे ते कशा पद्धतीने बाहेर येईल, काय होईल हे खूपच जास्त पाहणं इंटरेस्टिंग असतं. किती नाही म्हटलं तरी इथे सावलीचा ही लोकं वापर करून घेत आहात, पण कसं असतं ना, परिस्थिती माणसाला कुठे आणि काय शिकवते हे कधी काही सांगता येत नाही. इथे आईवडिलांची परिस्थिती नाजूक आणि त्यामुळे ही एवढी सुंदर गायची आणि तेव्हापासूनच भैरवीने पैसे देऊन इथे तिचा आवाज घेतलेला असतो, विकत गहाण ठेवलेला असतो आणि जो शब्द इथे तिच्या आईवडिलांनी आणि सावलीने दिलेला असतो त्या शब्दाचं आजतागायत ती इथे पालन करत आलेली असते. आता इकडे मस्त गाणं संपतच आलेलं असतं, तर इकडे दुसऱ्या बाजूला जो देवा आहे तो देवा मात्र इथे आता खूपच जास्त तो हसत असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला सावलीने तर गाणं गायलेलं असतं, तर आता लगेचच तिने इथे सारंगला व्हिडिओ कॉल केलेला असतो आणि तेव्हा इथे आता ती म्हणत असते, व्हिडिओ कॉल केला आहे सारंग सर, उचला ना पटकन. तेव्हा सारंग म्हणत असतो, सावलीचा व्हिडिओ कॉल आहे असं म्हणून लगेचच आता तो इथे व्हिडिओ कॉल रिसीव्ह करत असतो. आता सावलीचा व्हिडिओ कॉल इथे रिसीव्ह केल्यानंतर सावली मात्र इथे एक गोष्ट करत असते, ते म्हणजेच की बॅक कॅमेऱ्याने इथे ती त्याला दाखवण्याचा प्रयत्न करत असते की कशा पद्धतीने आता इकडे जी तारा आहे ती गाणं गात आहे आणि तारा गाणं गात असल्यामुळे आता सगळेजण खूपच जास्त आनंदित असतात. आता ह्या सगळ्यांना असं वाटत असतं की नाही नाही, हीच फक्त गात आहे, पण प्रेक्षकांना अजिबातच तसं नसतं. हे खूपच उलटंसुलटं सगळं काही इथे झालेलं असतं आणि तरीसुद्धा इथे आता ह्यांना सगळ्यांना ही लोकं सपोर्ट करत असतात. त्याचबरोबर आता फायनली गाणं गाऊन झालेलं असतं आणि तेव्हा आता गाणं गाऊन झाल्यानंतर शेवटी एक माफीनाम्याचा व्हिडिओसुद्धा असतो आणि तो व्हिडिओसुद्धा इथे आता शूट करण्यात आलेला असतो. आता इकडे मात्र दुसऱ्या बाजूला जी सावली आहे तिने व्हिडिओ शूट केलेला असतो आणि त्याचबरोबर इकडे जगन्नाथांना खूप जास्त वाईट वाटत असतं, कारण जगन्नाथांना असं वाटत असतं की नाही, हे सगळं माझ्या मुलीचं श्रेय आहे, हे सगळं माझ्या मुलीमुळे होत आहे आणि ही लोकं आयती आयती हे सगळ्या गोष्टी इथे करत आहेत असं तिला इथे वाटत असतं. त्याचबरोबर आता सगळ्यात महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजेच की ज्या पद्धतीने इथे माफीनामा मागितलेला असतो ते पाहिल्यानंतर आता इकडे सगळ्यांना प्रचंड आनंद होत असतो. किती नाही म्हटलं तरीसुद्धा आता इकडे देवाचं काम झालेलं असतो आणि तेव्हा देवा म्हणत असतो, झालं आता ट्रॅफिकसुद्धा इथे झालेलं आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा आता जाऊ शकतात. पण इकडे आता जो सारंग आहे तो म्हणत असतो, आता तिकडे जाऊन काय उपयोग आहे, काहीही उपयोग नाही आहे असं म्हणून तो आता म्हणत असतो, चला आता आपल्याला घरी जावंच लागेल. तसंही तिलोत्तमा म्हणते, हो आता कारण तिकडे जाऊन काहीही उपयोग नाही आहे, कारण कशासाठी जायचं तिकडे, तिकडे जाऊन तर सगळं काही झालेलं असेल आणि त्यामुळे नाही आपण तिकडे जाऊ शकत असं इथे आता ती बोलत असते. तर इकडे मात्र आता देवा म्हणत असतो, सॉरी माझ्यामुळे जरा तुम्हाला त्रासच झालेला आहे हो की नाही असं म्हटल्यानंतर आता इकडे दुसऱ्या बाजूला जो सारंग आहे तो म्हणत असतो, ठीक आहे चला मग आता आपण घरी जाऊयात असं म्हणून आता ते सगळेजण घरी जायला निघालेले असतात. तर आकडा आता इकडे ऐश्वर्या म्हणत असते, आता तर घरी जावंच लागणार आहे, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला माहिती आहे का, ही जी काही अपशकुनी मुलगी आहे ना, ही ज्या ठिकाणी असेल ना त्या ठिकाणी इथे प्रॉब्लेम होतो म्हणजे होतोच. आणि त्याचसोबत इथे तिलोत्तमा म्हणत असते, हे बघ ऐश्वर्या, प्लीज आता उगाचच नाही त्या गोष्टी इथे उकडून काढू नको. तर आता इकडे सारंग म्हणत असतो, ऐश्वर्यानी मला एक गोष्ट सांगा, त्याचा आणि ह्या सगळ्या गोष्टीचा काय संबंध आहे आणि कशामुळे उगाचच तुम्ही माझ्या बायकोला इथे ब्लेम करताय? त्यावर ऐश्वर्या म्हणत असते, हो अगदीच बरोबर आहे, मी जर तुझ्या बायकोला नाही ब्लेम केलं तर तू तिची बाजू कशी घेणार? तुला तर इथे नवरा म्हणून लगेचच तिच्या पाठी उभं राहिलंच पाहिजे ना, असं आता इथे तो बोलत असतो. आता इकडे जगन्नाथ सावलीला म्हणत असतात, सावली खरं सांगू का, एक दिवस, एक दिवस मला स्वतः तुला अभिमानाने मला सांगायचं आहे की हे सगळं तू करतेस, ही गायिका तू आहेस आणि सगळं एकदा जगासमोर मला तुला आणायचं आहे, असं इथे ते बोलत असतात. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता त्यांनी बोलल्याच्या नंतर इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की सावली म्हणत असते, हे बघा मला तुम्ही मुलगी मानलेला आहे ना, त्यामुळे आत्ता आपण हे सगळं काहीच सांगू शकत नाही आणि तुम्ही मला प्रत्येक वेळी, प्रत्येक वेळी इथे मदत करत आहात आणि करत आलेला आहात, त्यामुळे प्लीज असं काही मनामध्ये आणू नका, असं आता इथे सावली जी आहे ती इथे बोलत असते. त्यानंतर आता इकडे भैरवीने तो माफीनाम्याचा व्हिडिओ इथे शूट केलेला असतो आणि माफीनाम्याच्या व्हिडिओमध्ये इथे ती बोललेली असते, मध्यंतरी मी खूपच जास्त चुकीची वागलेली आहे आणि त्याचबरोबर मी सुद्धा एक फक्त सेलिब्रिटी नसून, एक गायिका नसून मी सुद्धा एक तुमच्यासारखी सर्वसामान्य माणूस आहे. ज्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टी झाल्या त्या दिवशी मात्र माझा मूड अजिबातच बरा नव्हता आणि त्यामुळेच ह्या सगळ्या काही गोष्टी इथे झालेल्या आहेत आणि तुम्ही मला समजून घ्याल असं मी इथे म्हणते, असं म्हणून आता सावलीने लगेचच ह्या सगळ्या गोष्टी इथे आता बोललेल्या असतात. तर आता प्रेक्षकांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इकडे आता लगेचच तो व्हिडिओ जो आहे तो इथे पब्लिक करण्यात आलेला असतो आणि तो व्हिडिओ इथे आता पब्लिक करण्यात आल्यानंतर आता इकडे प्रत्येक जणाच्या मोबाईलवर तो व्हिडिओ इथे पोहोचलेला असतो आणि प्रत्येक जणाच्या मोबाईलवरती तो व्हिडिओ पोहोचल्यानंतर तर आता इकडे सगळेजण तो इथे व्हिडिओ पाहत असतात आणि तो सगळेजण इथे व्हिडिओ पाहत असताना मात्र सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते, इथे माफीनामासुद्धा आता मागितलेला असतो आणि सगळेजण त्या व्हिडिओचं, त्या गाण्याचं इथे भरभरून कौतुक करत असतात आणि भरभरून कौतुक करत असताना ती लोकं म्हणत असतात, खरंचच कमाल आहे हे सगळं काही आणि त्याचबरोबर ह्या मुलीच्या आवाजामध्ये जादू आहे, जादू. काहीही आणि कितीही नाही म्हटलं तरीसुद्धा ही जी काही मुलगी आहे ना ती कमालच कमालच करते सगळ्या काही गोष्टींची, असं आता इथे ते बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर लगेचच आता मला त्यामुळेच हे सगळं काही आवडतं आणि बघ ना, बघ ना, आणखी हिने काहीतरी इथे व्हिडिओ आणखी एक टाकलेला आहे असं म्हटल्यानंतर आता लगेचच इकडे ती लोकं म्हणत असतात, बघितलं कसलं भारी ना, खरंचच. आता जेव्हा ती ही सगळं काही बोलली होती तेव्हा तर इथे आपल्याला सगळ्यांना धक्का बसला होता, पण आता हे सगळं काही पाहिल्यानंतर खूप छान वाटतं. आज जेव्हा तिलोत्तमा घरी जाते आणि जेव्हा तिलोत्तमा घरी जाते तेव्हा मात्र इथे ती म्हणत असते की नाही, खरंच ह्या ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्या खरंच खूप कमाल झालेल्या आहेत, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. तर आता इकडे मात्र तिलोत्तमाने तो व्हिडिओ पुन्हा पुन्हा ऐकलेला असतो आणि तो व्हिडिओ पुन्हा पुन्हा ऐकल्यानंतर तिला असं वाटत असतं की आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या इथे छान पद्धतीने होतील, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच.